आज मी रायगड जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या मोर्चामध्ये सहभागी होतो. या ठिकाणी आम्ही आघाडीच्या वतीनं ही लोकशाही टिकावी म्हणून करता जी मतचोरी होती आहे, मतांमध्ये होणारा जो काही भ्रष्टाचार आहे, चिटिंग आहे, ही ह्या निवडणूक आयोगाने, ह्या सरकारने ही थांबवली पाहिजे. मतदार याद्यांमध्ये बदल करून स्वच्छ अशी निवडणूक व्हायला पाहिजे. आणि जर ती निवडणूक स्वच्छ पारदर्शी पद्धतीने घेणार नसतील, मतदार याद्यांमध्ये दुरुस्ती करणार नसतील, तर उद्या जाऊन या ठिकाणी नेपाळसारखी परिस्थिती येऊ शकते, हा इशारा आम्ही सरकारला ह्या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून देऊ इच्छितो.
पुढची रणनीती कशी असणार आहे? सांगण्यात येत आहे की आम्ही निवडणूक घेणार नाही, निवडणुकीत आम्ही
नाही, आम्ही निवडणुकीच्या विरोधात नाही आहोत. निवडणूक लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे, परंतु ती पारदर्शक झाली पाहिजे, ह्या प्रयत्नात आहोत. आणि जर ती झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि मग बाकी जी काही परिस्थिती निर्माण होईल त्याला हे सरकार जबाबदार राहील.
एका एका घरामध्ये 35-35 असे वोटिंग येत आहेत. बाथरूमच्या इथे पण बाथरूम एक आलेलं मध्यंतरी प्रकरण, त्याच्यात पण वोटिंगचे आधार कार्ड सापडले, त्या संदर्भात काय?
याच्यामध्ये सत्ता मिळवण्यासाठी अनागोंडा जो आहे देशातला, तो काहीही करू शकतो. सत्तेसाठी वाटल ते करतील, हे मतचोरी करतील, मतपेट्या पळवतील, अजून काय करायचं ते करतील, पण सत्ता मिळवणार. म्हणून करता उद्धव साहेब सांगतात की अनागोंडा आहे आणि तो आपली सत्ता गिळतोय, लोकशाही गिळतोय. आम्ही अनागोंडाच्या तोंडातून ही सत्ता, ही लोकशाही पुन्हा मिळवू, हे या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने सांगतो.
वोट चोर गद्दी छोड हा नारा देण्यात आला, किती असर पडणार आहे?
असर तुम्हाला पाहायला मिळेल की जर सत्ता लोक जर एकदा संतप्त झाली आणि जर तुम्ही त्या सत्तेचा गैरवापर करून त्यांच्यावरती अत्याचार करत असाल, तर मग उद्ध्वस्त झालेले लोक हे ज्या पद्धतीने नेपाळमध्ये घडले त्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि या देशामध्ये घडेल.
Thank you.